संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
हम सब हम सब एक है, हम सब हम सब बंद करो, बंद करो, अरे बंद करो, बंद करो, अरे प्यार से बोलो, बंद करो, विनायकरेसिडन्सी बंद करो. हम सब हम सब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, मेरा नाम अबू कलाम आझाद का.
साहेब, आज तुम्ही जे आंदोलन केलेलं आहे, कशा संदर्भात आंदोलन होतं आणि तुम्ही काय सांगाल?
तुम्हाला आता आमच्या पाठीमाग दिसतंय एक मस्जिदचा मिनार दिसतंय पाठीमाग, मस्जिद अँड मदरसा दारुसलाम. त्याच्याच बाजूला जो आहे तो विनायक रेसिडेन्सी लॉजिंग अँड बोर्डिंग आहे. आम्ही ज्या वेळेस मस्जिदची स्थापना आमची एकोणीसशे नव्याण्णवला झालेली आहे, परंतु त्या ठिकाणी त्या जागेवर पहिला मिरची कांडपची मशीन आणि लोक राहत होती. त्यांनी दोन हजार दहा अकराला आपली बिल्डिंग बनवली. आम्हाला बिल्डिंग बनवल्याला विरोध नव्हता, परंतु दोन हजार अकरा बाराला त्यानं विनायक रेसिडेन्सी म्हणून असा लॉजिंग धंदा खोलण्याची आम्हाला कुणकुण लागल्यानंतर आम्ही महा पोलीस स्टेशनला संबंधित पत्रव्यवहार केला. त्यावेळेस दोन हजार बाराला पोलिसांनी आम्हाला सांगितलं की बाबा एक पत्र दिलं की आम्ही त्याला एन ओ सी त्याची नाकारलेली आहे, कारण मस्जिद आहे त्याला व्यवसाय परवाना देण्यात येऊ नका म्हणून वरिष्ठांनी त्यांना पाठवलं. त्यानंतर दोन हजार चौदाला महापालिकेने एक पत्र पाठवलं, त्या आस्थापनेला आम्ही अद्याप लायसन दिलेलं नाही आणि देणार सुद्धा नाही म्हणून असं पत्र आलं. त्याच्यानंतर जो आस्थापना बंद होती दोन हजार पंधरा साली डीसीपी आणि सिनियर ती त्याने व्यवसाय परवान्यासाठी अर्ज केला होता. तर त्या ठिकाणी डीसीपी आणि पोलीस स्टेशनचे लोक आलते बघायला, त्या ठिकाणी जागा बघण्यासाठी. तर त्या ठिकाणी थोडीशी आमच्या मुलांनी काय जरा ओरडाओरड केली, त्या ठिकाणी राईट घडलं आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला नऊ लोकांवर. त्याच्यानंतर जो तो बंद बंद होती ती म्हणजे बारा ते चौदा वर्ष कमीत कमी दोन हजार तेवीस पर्यंत ती आस्थापना बंद होती. पण आपलं एकनाथ शिंदे सरकारची जी सत्ता बसली त्यावेळेस सहा महिन्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी विनायक रेसिडेन्सीचा बोर्ड लावला. तर बोर्ड लावल्या लावल्या आम्ही त्याच्या विरोधात पत्रव्यवहार केले. पोलिसांनी सांगितले की आमचं व्यवसाय परवाना देण्याचं आता आमचं काम नाही, कारण दोन हजार पंधराला एक मुख्यमंत्र्यांनी जी आर काढलेला आहे, कुठल्याही आस्थापनेला पोलीस स्टेशन व्यवसाय परवाना देत नाही. असं झाल्यानंतर मग महापालिकेकडे आम्ही धाव घेतली, तर महापालिकेने सुद्धा जो आम्हाला दोन हजार चौदाला उत्तर दिलं तोच उत्तर आम्हाला दोन हजार तेवीसला दिला की आम्ही ह्या आस्थापनेला व्यवसाय परवाना दिलेला नाही. आमचं एकच मत होतं, बिना परवाना अनधिकृतपणे ही व्यवसाय चाललेला आहे, मग प्रशासन का गप्प आहे? अकरा महिन्याची लढाई झाली, बारावा महिना लागला होता. आम्ही त्यांना पत्र दिलं, जर तुम्ही पंचवीस तारखेपर्यंत जर त्यांच्यावर कारवाई नाही केली तर आम्ही जन आंदोलन त्या रेसिडेन्सी समोर आम्ही धरणा आंदोलन करणार. त्या पद्धतीने आज आमचं धरणा आंदोलन चांगला झाला, लोक भरपूर आलते, पोलीस प्रशासन पण सोबत होता, परंतु सर्व पत्रकार मीडिया पण तुमचे लोक होते, बरेच लोक त्या ठिकाणी उपस्थित झाले. आमचा चांगल्या प्रकारे विनायक रेसिडेन्सी बंद करो बंद करो अशा घोषणा देत सर्व समाज, महिला पुरुष त्या ठिकाणी जमा होता.
आज तुमच्या या आंदोलनामध्ये बरेचसे महिला पण होत्या, पुरुष पण होते, पण
प्रशासनाचं आश्वासन नाही, प्रशासन त्याच्यावर कारवाईच करत नाही, कारण त्याच्याकडे राजकीय दृष्टिकोनातून काय नाही तर काय मोठा त्याला सपोर्ट आहे, राजकीय सपोर्ट आहे, सत्ताधाऱ्याचा त्याला सपोर्ट आहे, असं आमच्या निदर्शनास येते. अरे मामूली जर चहा टपरीचा दुकान जर गाडीवाल्यानं हातगाडीवाल्यानं जर टाकला तर महापालिका त्याच्या गाड्या उचलून जातील. मग ही विनापरवाना एवढा मोठा धंदा करतोय तो कोणाच्या जीवावर करतो, हा प्रश्न निर्माण होतो. म्हणून आम्हाला वाटतं की ह्याला कुठेतरी सत्ताधारी लोक याला मदत करतात, म्हणून ही विनापरवाना अनधिकृतपणे व्यवसाय चालू आहे.
यापुढची जर पुन्हा एकदा चालू झालं तर यापुढची आपली भूमिका काय असेल?
जर आता आता मी सर्व हाताने प्रश्न तर हाताशी धरलेला आहे. आम्ही त्यांच्यामध्ये वॉर्निंग दिलेली आहे की आम्ही उग्र आंदोलन करू, तुम्हाला आम्ही प्रेस नोट दिलेली आहे. जर त्यांना अजून आस्थापना जर चालू ठेवली तर आम्ही पहिला एक वेळेस असाच आंदोलन कमिशनर मध्ये पन्नास ते साठ लोक घुसू कमिशनरच्या कॅबिन मध्ये, आम्ही असेच एक एक करून जाऊ त्या ठिकाणी. ज्या दिवशी कमिशनर असेल त्याला ज्या विचारू, जर तुझा तुमचं प्रशासन म्हणतंय की आम्ही ह्याला व्यवसाय परवाना दिला नाही, मग त्याच्यावर कारवाई का करत नाही, म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्याच्या दालनात जाऊन बसणार.